Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना याविषयी आपण व्हिडिओ बनवत आहे, याविषयी आपण माहिती देतो आहे. आपल्याला माहिती आहे की युवा कार्य प्रशिक्षण योजना या अंतर्गत जे विद्यार्थी म्हणजेच एक लाख विद्यार्थी प्रशिक्षणार्थी हे प्रशिक्षण घेत आहेत आणि या ठिकाणी यांचा कालावधी आहे तो आता संपत आहे. काही विद्यार्थ्यांचा कालावधी हा याच महिन्यात संपत आहे, काही जणांचा हा मार्च आणि काही एप्रिल. त्यानंतर ही जे, अ, जे फॉर्म भरायची जी काही डेट होती यांची ते नंतर बंद करण्यात आलेली होती. यानंतर काय झालं की ह्या हे जे विद्यार्थी आहेत हे या विद्यार्थ्यांना परमनंट करण्यासंदर्भात कोणीतरी सांगितलं की आपण परमनंट होणार आहात, आपण परमनंटची मागणी केली पाहिजे, आपला कार्यवा-, कार्यकाल वाढवला पाहिजे, यानंतर आपण कुठेतरी पदस्थापना मिळणार आहे आणि असंच आपल्याला गाजर देत सरकारने आतापर्यंत आपल्या सहा महिने केलेले आहे. मग या ठिकाणी जे जॉईन झालेले जे विद्यार्थी आहेत, प्रशिक्षणार्थी आहेत, मग यात नेमका या कोणत्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे पदस्थापनेच्या, अ, दृष्टीने किंवा त्याच ठिकाणी त्यांना कायम करण्याच्या दृष्टीने कोणत्या विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे? तर आपल्याला माहिती आहे की हे वेगवेगळ्या विभागामध्ये काम करणारे यात वि-, विद्यार्थी आहेत. मग कोणते विद्यार्थी आहेत मग हे आपल्याला माहिती आहे. डीएड बीएड झालेले जे विद्यार्थी असतील तर ते कोणत्यातरी शाळेमध्ये शिक्षण विभागात काम करत आहेत. ज्यांचं ऑपरेटिव्ह म्हणजे कॉम्प्युटर झालेलं आहे, म्हणजे काय तर ट-, ट-, म्हणजे टायपिंग झालेलं आहे थर्टी आणि फोर्टी, ते विद्यार्थी, अं, अं, याच्यात काम करत आहेत, आपले बी आर सी मध्ये किंवा पंचायत समितीमध्ये काम करत आहेत ऑपरेटर म्हणून. आणि I T I झालेले विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी काम करत आहेत. मग या सर्व विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी काम करत आहेत. मग या सर्व विद्यार्थ्यांना नेमकं यातील जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना कोणाला पदस्थापना मिळणार आहे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत, अपडेट आहे, हे आपल्याला या चॅनलवरती मिळत राहतील. मग आपल्याला माहिती आहे की डीएड बीएड झालेल्या विद्यार्थ्यांचा क्रायटेरिया काय आहे, मग त्यांना तिथंच कायम करणे केले जाणार आहेत का? नाही. मग त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कायम केले जाणार नाही, कारण आपल्याला माहित आहे असे कितीतरी आपले बांधव आहेत जे दोन्ही सीटीईटी आणि दोन्ही टीईटी पास आहेत आणि टेटमध्ये या टेटमध्ये कमी स्कोर आल्यामुळे ते पुन्हा टेटचा अभ्यास करत आहेत. म्हणजे आपल्याला माहित आहे शिक्षक बनायचं असेल तर आपल्याला ह्या दोन्ही पात्रता प्लस टेटचे गुण मार्क म्हणजे गुणवत्ता यादीमध्ये येणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांचा विषय कट झाला, या ठिकाणी त्यांना पदस्थापना मिळणार नाही. म्हणजे जसं वस्ती शाळेंचं पदस्थापना होत्या जुन्या काळामध्ये ज्या झाल्यात त्या सोडून वगळून या सर्व गोष्टी डोक्यातनं काढून टाकायच्या की कोणताच शिक्षक या ठिकाणी पदस्थापना मिळणार नाही आणि कायम होणार नाही. नंतर आला विषय इतर जे ऑपरेटरचा आहेत. मग आपल्याला माहित आहे कम्प्युटर ऑपरेटरचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे जे ग्रामपंचायतमध्ये आहेत ते कायमस्वरूपी होण्याच्या मार्गावर आहेत किंवा त्यांचं संघटना निर्माण केलेली आहे, परंतु त्यांचे लढे सुरू आहेत, परंतु त्यांनाही या ठिकाणी कायमस्वरूपी केलं गेलं नाही, परंतु त्यांना कायमस्वरूपी केलं जाणार आहे, कारण त्यांचं दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा वर्ष त्या ठिकाणी जॉब मिळेल झालेला आहे, नोकरी झालेली आहे. मग याही विद्यार्थ्यांनी या ठिकाणी घेतलं जाणार नाही, कारण आपल्याला माहित आहे की बीआरसी मध्ये किंवा शिक्षण विभागामध्ये किंवा पंचायत समितीमध्ये जो कोणीही ऑपरेटर काम करत असतो तो लिपिक म्हणून काम करतो तर लिपिकाच्या सुद्धा जागा निघल्या जातात. मग जिल्हा परिषदच्या लिपिक निघतं की मग इतर ठिकाणच्या ज्या काही जागा आहेत त्या जागा लिपिकच्या माध्यमातून निघून जातात, म्हणजे त्यांनाही त्या ठिकाणी पदस्थापना मिळणार नाही. ही कट झालेलं आहे, म्हणजे दोन्ही विद्यार्थ्यांना या ठिकाणी पदस्थापना मिळणार नाही. परंतु I T I झालेले जे विद्यार्थी आहेत, I T I झालेल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कामावर ते ठेवू शकतात. मग आपले जे खात्याचे मंत्री आहेत कोण, मंगलप्रभात लोढा, यांनी आताच नुकत्याच झालेल्या परिषदेमध्ये एका मुलाखतीमध्ये त्यांनी बोललेले आहेत की जे आता कुंभमेळा होणार आहे नाशिकमध्ये, या कुंभमेळ्याच्या ठिकाणी शासनाचं डोकं हे यांनी कुठं लावलेलं आहे की हे I T I झालेले विद्यार्थी यांना स्किल म्हणजे यांना स्किल असते बा, तर त्यांनी बोलण्याची स्किल बद्दल त्यांनी बोललेले आहेत. कोण, मंगलप्रभात लोढा, की हे जे मंत्र वगैरे म्हणणे <coughs> या सर्व महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी काम देणार आहोत, जॉब देणार आहोत, म्हणजे त्याने महाराष्ट्राचं नाव पण मोठं होईल असं मंगलप्रभात लोढा स्वतः बोललेले आहे. आता नेमकं सरकार काय करणार आहे त्यांचं त्यांनाच माहीत. म्हणून या विद्यार्थ्यांना I T I झालेल्या विद्यार्थ्यांना मात्र प्रस्थापना कुठे ना कुठे देऊ असं सुद्धा ते आत्ताच बोललेले आहेत, म्हणजे हे एका मुलाखतीत बोललेले आहेत. मग यावरून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की I T I झालेल्या विद्यार्थ्यांना ते मात्र संधी देणार आहेत असे बोलले आहेत, पण नेमकं आता संधी देणार की गाजर देणार आहेत पुन्हा हे आपल्याला वेळ आल्यावरच ते समजेल. विद्यार्थी मित्रांनो, हेच एक अपडेट होतं जे I T I झालेल्या विद्यार्थ्यांना यातून संधी मिळणार आहे, परंतु सीटीईटी टीईटी म्हणजे जे शिक्षण विभागात काम करत आहे, जे ऑपरेटर म्हणून काम करत त्यांना मात्र संधी मिळणार नाही, कारण ते नियमित भरती जी असते ती भरती मात्र शासन आपल्या माध्यमातून पेपरच्या माध्यमातून करत असते. त्यामुळे या विद्यार्थ्यांना फक्त प्रशिक्षणच मिळणार आहे आणि सर्टिफिकेट मिळणार आहे. सर्टिफिकेटचं काय करायचं हे सरकारच तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे अपडेट कसं वाटलं हे मात्र कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवीन नवीन अपडेट करिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.